काँग्रेसमधून भाजपमध्ये येऊन आता राज्यसभेचे खासदार बनलेले अशोक चव्हाण यांनी लातूर येथील एका भाजप कार्यकर्त्यांच्या संकल्प मेळाव्यात काँग्रेसवर जोरदार तोफ डागली आहे. चौदा वर्षांचा वनवास भोगावा लागला मला, राजकारणातून संपवण्याचा प्रयत्नही झाला, असे म्हणत त्यांनी जुन्या जखमाच उघडल्या आहेत. तर मराठा आरक्षणावरही त्यांचे महत्त्वाचे विधान समोर आले आहे. हे सर्व काय घडले, कसं घडले आणि याचा राजकीय अर्थ काय, चला या बातमीत सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. Latur शहरात नुकताच भाजपचा एक मोठा संकल्प मेळावा पार पडला. या मेळाव्यात हजारो कार्यकर्ते उपस्थित होते आणि तिथे मुख्य अतिथी म्हणून बोलायला आले होते ते माजी मुख्यमंत्री आणि सध्या भाजपचे राज्यसभा खासदार अशोक चव्हाण. त्यांच्या बोलण्याने संपूर्ण राजकीय वर्तुळ हादरून गेलं. चव्हाण म्हणाले, काँग्रेसमध्ये मला चौदा वर्षांचा वनवास भोगावा लागला, मला राजकारणातून संपवण्याचा प्रयत्नही झाला होता, पण उलट भाजपने मला सन्मानाने पक्षात प्रवेश दिला आणि आज मी खासदार आहे. हे ऐकून उपस्थित कार्यकर्त्यांनी टाळ्या वाजवल्या. पण हा मुद्दा फक्त वैयक्तिक नाही, तर तो काँग्रेसच्या अंतर्गत राजकारणावर एक मोठा सवाल उपस्थित करतो आहे. चव्हाण यांनी पुढे सांगितले की दोन हजार दहा मध्ये त्यांच्यावर विनाकारण खोटे आरोप लावले गेले, त्यावेळी त्यांना मुख्यमंत्रीपद सोडावे लागले होते. दोन हजार आठ ते दोन हजार दहा हा त्यांचा राजकीय कारकिर्दीतील शिखर काळ होता. कोणतीही चूक न करता मला चौदा वर्षे वनवासात घालवावे लागले, असे ते म्हणाले. हे विधान ऐकून काँग्रेस पक्षात खळबळ उडाली आहे, कारण चव्हाण हे काँग्रेसचे एकेकाळचे प्रमुख नेते होते, ज्यांनी राज्याच्या राजकारणाला नवे वळण दिले होते. आणखी एक रोचक मुद्दा म्हणजे चव्हाण यांनी काँग्रेस अध्यक्ष नाना पटोले यांच्यावरही सध्या सुरू असलेल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालांवरून तोफ डागली. ते म्हणाले, राज्यात मत चोरी झाली असती तर नाना पटोले दोनशे पन्नास मतांनी निवडून आले असते का? हे विधान काँग्रेसच्या पराभवावर एक अप्रत्यक्ष टीका आहे. माहिती असो की नुकत्याच जाहीर झालेल्या विधानसभा निकालात काँग्रेसला केवळ सोळा जागा मिळाल्या आणि पटोले यांची लातूर ग्रामीणमधून अरुंद अंतराने यश मिळाले. चव्हाण यांच्या या सवालाने काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. ते म्हणाले की पक्षाने आत्मपरीक्षण करावे, अन्यथा अशी दयनीय अवस्था कशी आले. अशोक चव्हाण हे मराठवाड्यातील एक प्रमुख नेते आहे. त्यांचे वडील प्रबोधनकार यशवंत चव्हाण हेही काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे पहिले गृहमंत्री होते. अशोक चव्हाणांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये राजकारणात पदार्पण केले आणि लवकरच ते काँग्रेसचे चेहरे बनले. दोन हजार तीन ते दोन हजार चार आणि नंतर दोन हजार आठ ते दोन हजार दहा या काळात त्यांनी राज्याचे मुख्यमंत्रीपद भूषवले. त्यांच्या काळात महाराष्ट्राने मोठी आर्थिक प्रगती केली, पण दोन हजार दहा मध्ये आलेल्या आदर्श हाऊसिंग सोसायटी घोटाळ्याने त्यांचे नाव जोडले गेले, त्यामुळे त्यांना पद सोडावे लागले. माहिती असो की आदर्श घोटाळा हा एक मोठा विवाद होता, ज्यात मुंबईतील एका इमारतीच्या बेकायदा बांधकामाचा मुद्दा होता. चव्हाण यांच्यावर आरोप झाले, पण न्यायालयीन प्रक्रियेत ते निर्दोष सुटले. तरीही काँग्रेसमध्ये त्यांना बाजूला सारले गेले. दोन हजार एकोणावीसच्या Lok Sabha निवडणुकीच्या तोंडावर म्हणजे फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. हे पाऊल मराठवाड्यातील राजकारणाला हादरवणारे होते. भाजपने त्यांना राज्यसभेत पाठवले आणि आता ते पक्षाचे प्रमुख चेहरे आहेत. चव्हाण म्हणाले, भाजपने मला मान सन्मान दिला. काँग्रेसमध्ये असताना मी मुख्यमंत्री होता, पण मला संपवण्याचा प्रयत्न झाला. उद्धव ठाकरे यांच्या Mahavikas Aghadi सरकारमध्ये मी मंत्री होता, पण तिथेही पूर्ण सन्मान मिळाला नाही. हे ऐकून अनेक जुन्या काँग्रेस कार्यकर्त्यांना धक्का बसला आहे. विशेषतः मराठवाड्यात जिथे चव्हाण कुटुंबाचा मोठा प्रभाव आहे, तिथे हे विधान चर्चेचा विषय ठरले आहे. हा मुद्दा महाराष्ट्र राजकारणातील एक क्लिष्ट आणि दीर्घकाळ चाललेला वाद आहे. चव्हाण यांनी मेळाव्यात स्पष्टपणे सांगितले की मराठा आरक्षणामुळे इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. ते म्हणाले, निजामाच्या राजवटीतील गॅजेटच्या नोंदणीच्या आधारावर मराठा समाजाला आरक्षण मिळावे अशी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भूमिका आहे. शासनाची ही तीच भूमिका आहे. आपल्याला आरक्षणाच्या बाबतीत प्रोसिजर फॉलो करूनच पुढे जावे लागेल. मराठा आरक्षणाचा इतिहास खूपच रंजक आहे. दोन हजार अठरा मध्ये पहिल्यांदा मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण देण्यात आले होते, पण सुप्रीम कोर्टाने ते रद्द केले. नंतर दोन हजार एकवीस मध्ये पुन्हा प्रयत्न झाले, पण तेही टिकले नाही. चव्हाण यांनी काँग्रेसमध्ये असताना मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष होते आणि त्यावेळी त्यांनी भाजपवर टीका केली होती. आता भाजपमध्ये येऊन ते फडणवीस सरकारची पाठराखण करत आहे. ते म्हणाले, हा प्रश्न गत अनेक वर्षांपासून खितपत पडला होता, पण मुख्यमंत्री फडणवीसांनी प्रामाणिक प्रयत्न केला आणि त्यात यश मिळाले. हे विधान ओबीसी समाजात मात्र अस्वस्थता निर्माण करत आहे, कारण मराठा आरक्षण ओबीसी कोट्यातून घेतले जाणार का, हा प्रश्न उपस्थित होत आहे. चव्हाण यांच्या या दाव्याने मराठा समाजात समाधान व्यक्त केले जात आहे, तर इतर समाजात चर्चा सुरू झाली आहे. माहिती असो की निजामाच्या गॅजेट नोंदी म्हणजे हैदराबाद संस्थानातील जुने दस्तऐवज ज्यात मराठ्यांना आरक्षणाचा उल्लेख आहे.
फडणवीस सरकार या आधारावर न्यायालयात लढत आहे. चव्हाण यांच्या या विधानाने राज्याच्या राजकीय वर्तुळात खमंग चर्चा रंगली आहे. काँग्रेसकडून अद्याप अधिकृत कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही, पण अंतर्गत स्रोत सांगतात की हे विधान पक्षाला धक्का देणारे आहे. भाजपमध्ये मात्र उत्साह आहे. कार्यकर्ते म्हणतात, चव्हाणांसारखे नेते पक्षात येणे हे आमचे यश आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरही हे विधान महत्वाचे आहे, कारण येत्या काळात विधान परिषद निवडणुकीत हा मुद्दा ठळक होईल. चव्हाण यांचा हा प्रवास एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जाणारा आहे, पण तो दाखवतो की महाराष्ट्र राजकारण किती गतिमान आणि बदलणारे आहे. काँग्रेससाठी हे एक धडा आहे, तर भाजपसाठी नवा जोश. मित्रांनो, आजच्या या विशेष बातमीने आपण अशोक चव्हाण यांच्या धमाकेदार विधानाचा आणि मराठा आरक्षणाच्या क्लिष्ट मुद्द्याचा सविस्तर आढावा घेतला. हे राजकारण किती रोमांचक आहे, नाही का? तुम्हाला काय वाटतं या बातमीबद्दल? तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol M H या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.